तर चला, मस्तपैकी मोठं लट पातेलं दिसतंय, एवढा मोठा कांदा दिसतंय म्हणल्यावर तुम्ही ओळखलंच असेल की काय बेत आहे. इथं बघा, पाणी उकळायला चालू आहे आणि त्याच्यात काय काय टाकले. आपल्या घरचा हे तेजपत्ता आहे बघा, सगळं ऑल स्पाइस मसाला. आणि परत इथं कांदा भाजायला चालू आहे. इथं अजून टमाटर चिरलेला आहे, इथं अद्रक लसूण पेस्ट आहे, इथं चिकन आहे आणि इथं ग्रेव्ही करून घेतलेले. आपल्याला सगळं ह्याच्यात टाकून ग्रेव्ही तयार करून हे चिकन टाकायचं आहे आणि मस्तपैकी बिर्याणी करायची आहे. तर आपल्याला बिर्याणी करायची आहे, तयारी तर चालू झालेली आहे. आणि इथं कुकरमध्ये चिकन पण शिजून आहे आमटीसाठी. तर सगळी तयारी केली आहे आणि म्हणलं एखादा ब्लॉग तो बनता येईल, दिवसातनं बिर्याणी करायला लागली म्हणलं.
काय बिर्याणी करून सकाळी खावा म्हणलं.
ह्यांना भूक लागली व बिर्याणीला उशीर लागते. आता मी बनवणार म्हणल्यावर तर लय उशीर लागते वे. तर चला.
मोठा बघ.
पाण्याला उकळी फुटायला लागले बघा. आपल्याला हे तांदूळ टाकून घ्यायचे तर म्हणजे 90% भात शिजवून घ्यायचा आहे आणि 10% परत बिर्याणीमध्ये शिजवायचं आहे. इथं पण मी कांदा पण टाकून घेतला आहे. आता मस्तपैकी कांदा भाजायचा, काय टमाटर भाजायचं. कांदा भाजून झाला आपला, टमाटर टाकून घेतलं. कांदा लय भारी भाजला बघा आपला. आता टमाटर पण भाजून घेऊया. मी मग गॅस कमी केला, आता फास्ट केला आहे. आणि तिथं आपलं मसाला पण घेतले तर जिरा, परत काय धना जिरं आणि आपला स्पेशल बिर्याणी, ह्याच्याशिवाय बिर्याणीला चव नाही. तर चला पुढं बघत राहा. तर चला, आता आपलं कांदा टमाटर भाजून झाले. आता ही ग्रेव्ही केलेली आहे, खोबरं हे टाकून, अद्रक लसूण कोथिंबीर ती पण टाकून घेऊया. चला, इकडं मसाला पण भाजत आलाय आपला, मस्तपैकी तेल सुटायला लागलं हळूहळू. आणि इकडं खळखळ खळखळ अशी पाण्याला उकळी पण फुटलेले. आपण तांदूळ टाकून घेऊया. आपलं तांदूळ तर टाकून शिजत आलं बघा थोडं थोडं. इथं मसाला टाकून घेतला तर हे जास्तवाला मसाला दिसते ते बिर्याणीचा आहे. इथं हळद टाकले, इथं थोडा चिकन मसाला टाकलाय, परत इथं धनं जिरं, परत लाल तिखट आणि थोडं मीठ, सगळं मसाला टाकून झाले. तर बघा, आता पुढची प्रोसेस अजून करायची आहे. हे सगळं हलवूया आणि हे चिकन टाकून घेऊया. चला बघा, चला मसाला तर भाजून घेतलं बघा. आता त्याच्यात थोडंसं टाकलं आहे अद्रक लसूण पेस्ट आणि एवढं दही घेतलं बघा. दह्यानं पण छान टेस्ट येते बिर्याणीला. मग आपण एवढं दही पण टाकून घेतलं. चला, चिकन पण टाकून घेतलं. आता ह्याला मस्तपैकी हलवून घेऊया आणि परत वापलायला ठेवूया. तर झाला बघा आपला भात पण चांगला 90% शिजलेला आहे बघा. असा भात शिजावं लागते आणि आता उरलेला चिकनमध्ये शिजल होय. आणि तर आमची शिवानी आली बघा भूत बनून. शिवानी तर शाळेपासूनच वास घेत आली बिर्याणी बिर्याणी करत का ना.
शाळेपासून नाही, इथं घरापाशी आल्यावर खुशीनं सांगितलं.
हो. वास आलता काय घरात आल्यावर?
घरात आल्यावर वास वास.
घेत आली.
दोन भूत आली, दोन भूत बिर्याणी खायला भूत आली. चला, मी अशा प्रकारे तांदूळ काढून घेतले तर पाणी नितळायला ह्याच्या खाली ताट ठेवलंय, त्याच्यात पाणी नितळते.
मम्मा,
व्हायला लागलाय, थांबाय. चला, आपली बिर्याणी छान दिसण्यासाठी खायचा कलर घेतलाय बघा. आणि तो भात घेतला प्लेटामध्ये. इथे एका प्लेटात, इथे एका प्लेटात, दोन रंगाचा भात करायचा आपल्याला. आता हे वाला रंग ह्याच्यात ओतून घेऊया. हे आपला केशरी भात होईल, म्हणजे जिलबी कलर टाकला मी. आणि इथं हिरवा रंग आहे, ते हिरवा रंग ह्याच्यात टाकूया, म्हणजे भात अजून दिसायला छान असा दिसेल. तर बघा, आता हे दोन्ही मिक्स कलर करून भात टाकल्यावर कसला भारी दिसायला लागला, एकच नंबर. तर चला, दाखवा पातील्या दोघं आपलं.
आलंय शिजत, शिजलं शिजलं.
चिकनचं ग्रेव्ही तयार आहे अशा प्रकारे. आता आपण ह्याच्यात आपलं अर्ध कच्चं शिजलेलं तांदूळ येतं का, ती टाकून घेऊया. बघा, मस्त कलरफुल कसलं भारी दिसायला लागले बिर्याणी बघा आपण.
तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
आता हे असं टाकून घ्यायचं बघा. ओके, आता ह्याला गदा गदा हलवून घेऊ. गदा गदा नाही हलवायचं ना, तर तांदूळ तुटतेल आपलं. बंद करा. तर हलवलं बघा मस्तपैकी भात. आता कसला भारी दिसायला लागला का नाही?
हां, चांगला दिसायला लागला.
सगळा मसाला आता एकजीव झाला, सगळ्याला लागला. आता थोडंसं आता वापलू द्यायचं याला, म्हणजे हे सगळं असं कोरडा कोरडा होते. आपण याला झाकून ठेवूया आपण.
ठेवा आता.
आता 5-10 मिनिटं असंच ठेवूया. चला, झाली आपली बिर्याणी तयार. गॅस बंद केला बघा. हे का, कोथिंबीर बिथिंबीर टाकून तयार. तर या बिर्याणी खायला आणि आमची बिर्याणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता बिर्याणी तर एकदम झकास झाली आहे. आता लेकरं खातेली, सगळी खातेली आणि कशी झाली ती सांगते. थांब देते बाळा. तर माझी बिर्याणी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. ह्या साध्या भोळ्या योगिताची साधी भोळी बिर्याणी. मला काही आधी येत नव्हतं, आमच्या नेहाताईंनी शिकवलं बघा मला. त्यांचंच बघून, डोसा पण त्यांचाच बघून शिकलेली आहे मी. परत बिर्याणी पण त्यांचेच बघून शिकलेली आहे. दोन प्रकारची बिर्याणी, एक दम देऊन आणि एक डायरेक्ट. आज डायरेक्टवाली केली आहे. दम देऊनला लय डेंजर प्रोसेस आहे, त्यामुळं ती काय केली नाही. त्याला तवा ठेवावा लागते, परत त्याच्यावर पातेलं ठेवावं लागते आणि लेअर द्यावं लागते ते. एकदा चिकनचा लेअर, एकदा भाताचा लेअर, फिरशे चिकनचा लेअर, फिरशे भाताचा लेअर, असं करावं लागते त्याला. तर लय डेंजर आहे. तर आपली बिर्याणी अशी साध्या पद्धतीची होती. कोणाकोणाला आवडली खावा, तुम्ही पण बनवून खावा. आणि कोणाला खायची असली, कशी बनवायची नाही कळलं तर माझ्याकडे आम्ही सांगते. आणि चला मग, आपला व्हिडिओ इथंच. Tata, bye bye.